तो माणूस एकदा गृहमंत्री मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस माणूस उपमुख्यमंत्री एकदाही सराटी देऊन पाहिलं नाही त्या माणसानं सर पण त्याचा त्या ठिकाणी नाक टाबल्याशिवाय कसं तोंड अरे आम्हाला मरू द्या सर हे काय मावळा होऊन आलोय मी खर्च व्हायला तयार आज मरायलाच आलोय आज नाही आमचा मला माहिती एखादा बलिदान गेल्याशिवाय आम्हाला आरक्षण भेटणार नाही त्यासाठी आज आरपारची लढाई लढायला आलोय आम्ही नाही नाही ऐका तुम्ही आमचं ऐका मी काय विनाकारण करणार आहे अकरा वाजता आम्ही बसू द्याय ऐक पण आमचं पाटलांच सांगितलं आपल्या गावामध्ये रस्त्यावर समृद्धीचा आणि तुमच्या गावाचा काय संबंध म्हणजे असं नका आम्ही पाकिस्तानहून आलो का सर तुम्ही आता डायरेक्ट डायरेक्ट काय संबंध बोलायला लागले म्हणजे आम्ही आता अवघड झालंय आम्ही का आत्महत्या करून घेऊ आता समृद्धीचा आमचा काही संबंध नाही आम्ही भारताचे नागरिक नाही का महाराष्ट्राचे नागरिक नाही आमचं मतदान चालतंय त्या टरबुजाला आमचा सगळं प्रचार करतो आमच्या इकडे भाषण देतो आमचं मतदान घेतो छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेतो त्यांच्या नावावर मतदान मिळवतो आणि आमचा काही संबंध नाही आम्ही इकडं तुम्ही करू शकता समृद्धीच समृद्धीच पाहिजे त्या गृहमंत्र्यांचं दाबाला समृद्धीच योग्य आहे आम्ही मरायला आलो नाही म्हणून लोक आणले नाही एवढ्या म्हणलं शहीद व्हायची तयारी असून त्यात चला नाही तर येऊ नका म्हणले मरणारे जे जे तयार आहे समाजासाठी त्यांनाच आणलंय बाकीचे आणलंच नाही या समाज एक मरायला तयार आहे सांगती आहे सहकार्य करावं हो, कितिक मेले हो टकले करून सुद्धा मुसलमानाने टकले केले होत मराठा आरक्षणासाठी अह कित मेले हो एक विनंती आहे का मान्य मंगेश साहेबांसोबत आम्ही आहोत

आमचा आणलेले संबंध नाही पैसे देऊन आणलेले लोक नाही आम्ही कमीच मरायला एवढे खर्च व्हायच्या हिशोबाना कमी आलोय आलोच नाही आम्ही जास्त ते आहे ना छोट्या मोठे मराठी बसून दिले नसत आमचा नाहीये का एकटा गृहमंत्र्याचा आहे का मुंभी, नागपूर मुंबई काय मुंबई नागपूरला न्यायाला गृहमंत्र्याचा काय तो आमचा पण आमच्या तालुक्यातून गेला राव सर आज गेलाय समृद्धी समृद्धीचा तुमचा काय समज म्हणतात हे बघा हे सर म्हणले संभाजी सर समृद्धी तुमचा आम्हाला पाकिस्तानात नेऊन टाका डोळ्या मारू सांगितलं आम्हाला ठुले तालुक्यात आमच्या मतदान कशाला ठुले सरपंच कशाला केलंय शासनानं आम्हाला समृद्धीचा आमचा काय संबंध नाही त्या टोबुजाचा गृहमंत्र्याचा काय समृद्धी इकडं आम्हाला गोळ्या घालायच्या आमच्या आई बहिणीच्या डोक्यात काट्या मारायच्या परत समृद्धी आमचा नाही म्हणून सांगायचं पटतय का सर हे तुम्हाला अहो मरायलाच तर सर आज आई बापाला सांगून आलो आईला की वापस येत नसतंय म्हणून कोरगाव मराठा आरक्षण तिकडे जनंगे पाटील मरायला तयार आहे ना आम्ही खुशाल भाकरी खातोय एसीच्या गाडीत फिरतोय आम्हाला लाजा वाटायला लागल्या सर कशाला जगायचा अशा या राज्यात तोडफोड करून कुरगोडी करायला लागले निजाम बरे होते सर निजाम बरे होते इमार बरे हो होते सगळे सगळ्यांचं ऐकून घेत होते हा गृहमंत्री हिटलर हिटलर शाही वृत्तीचा गृहमंत्री आहे येऊन सुद्धा पाहिलं नाही जरांगे पाटलांना त्या माणसानं येऊन सुद्धा पाहिलं नाही आणि म्हणून आज शेवटची आरपारची लढाई म्हणजे आम्हाला काही गालबोट लावायचं नाही पण आम्हाला नागपूरकडे जाणारा समृद्धी हायवे अकरा ते आम्ही एक पर्यंत बंद करणार पूर्ण राज्य ते सर आम्हाला माहिती फोकस नका आठ मराठी मित्रांनी असोसिएट केला तो सर माझ्या सख्खी मित्र ज्यांची लिस्ट मध्ये माझ्या